माध्यमातून जो इंद्रायणीच्या किनारी घाट तयार झालेला, उभा झालेला आहे, त्यावर जे विश्वशांती केंद्र उभारलेलं आहे, त्या विश्वशांती केंद्रावर म्हणजे आपल्या भाषेत तो जो मोठा पडदा आहे की नाही पलीकडच्या बाजूला, त्या मोठ्या पडद्यावर कीर्तन, तर त्या मोठ्या पडद्यावर कीर्तन झालं. आणि अनेक दिवसांच्या पूर्वी त्यांनी अट्टहासानं ती कीर्तनाची तारीख घेतली. आदल्या दिवशी संध्याकाळी मला वाटतं हरिभक्तीपरायण आदरणीय जगन्नाथ महाराजांचं कीर्तन झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं कीर्तन त्या ठिकाणी झालं. आपल्या भागातल्या अनेक लोकांचे आम्हाला केवळ याकरताच फोन होते की आम्हाला फार बरं वाटलं, अख्ख्या जाहिरातीत आपल्या परिसरातल्या तुम्हा दोघांची नावं आहेत. नुसतं ते नाव पाहून पण समाधान आहे. मला त्याच्या पुढचं समाधान सांगायचं आहे की त्या MITच्या त्या सगळ्या संस्थापकांचे अनेक आभार मानले तिथं कीर्तनातच. ते आभार एवढ्या करता मानले की त्यांनी जी पत्रिका छापली होती की नाही, त्या छापलेल्या पत्रिकेमध्ये माझ्या नावाच्या अगोदर, इकडे तिकडे गेल्यानंतर लोक बऱ्याच काय काय पदव्या देतात, पण त्यांनी माझ्या नावाच्या अगोदर एक संबोधन वापरलं होतं. त्यांनी लिहिलं होतं असं, वर लिहिलं होतं उच्च विद्याविभूषित आणि त्याच्या खाली लिहिलं होतं सद्गुरू सावळाराम महाराज म्हात्रे परंपरेचे पाईक हरिभक्तीपरायण जयेश महाराज भाग्यवंत. वरचं हे जे मधलं नाव आहे ना, ते नाव सुद्धा आपल्याला समाधान देणार आहे. बाकीच्या पदव्या किती महत्वाच्या आहेत माहिती नाही, पण सावळाराम महाराज म्हात्रे यांच्या परंपरेचे पाईक अर्थात आपण पाईकच आहोत आणि आपल्याला पाईक म्हणून संबोधन देणं हे सुद्धा अंतःकरणाला समाधान देणारं असेल तर संतांची नावं पण अंतःकरणाला समाधान देऊन जातात. तुका म्हणे त्यांच्या नावे घेता भावे संतोषी. हे चारही गुण अत्यंत महत्वाचे आहेत.